आले आता दर मथुरेला. चला आम्ही जातो आता मंदिरात. मॉर्निंग मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला आज आम्ही आलो होतो आमच्या गावच्या एक जुन्या मंदिर आहे, महादेव मंदिर, त्याला तपेश्वर मंदिर म्हणतात. त्याचं दर्शन घेण्यासाठी बघा बघा आमच्या गावचं मस्त कसं तपेश्वर मंदिर आहे आणि आजूबाजूने सगळी शेतं आहेत. मस्त असं वातावरण मित्रांनो इकडे की असं वाटतं की इकडेच राहावं आणि इकडेच मजा करावी असं वाटतं. इथं बनवली मस्त वरणबट्टी बघा तुम्ही. पण आज माझा सोमवार आहे, भाभीने बनवली वरणबट्टी, वांग्याची भाजी. उपवास आहे आणि त्यामुळे मला काही खायला भेटणार नाही, पण वरणबट्टीचा तो आनंद असतो ना
कुबेरले तरी म्हणलं ते
हे घे पाणी.
खायचा.
रस्त्यावरच फुलांचं झाड सापडलं तरी कुबेरले, कुबेर भंडारीले.
कुठे? हा ते काय फुलं होते?
सर महिन्याचे नाही येतात ते, सर महिन्यात येतात ते.
शेमीचे शेमीपत्र, शेमीचे फुलं किती मोठे सापडले होते, मस्त.
हा काय काय आहे,
मी सांगत ते सांगायला
काय काय पण
एकदम भारी ते जीव.
एका मेंबरचा दहावीचा वर्ष आहे बघा आमच्या इथूच, आणि कंटिन्यू मोबाईल घेऊन बसतो, म्हणजे मोबाईल शिवाय याला काही उमजत नाही. अभ्यास करणं सोडतो आणि मोबाईल मध्ये जास्त लक्ष यायचं. हा दुसरा भाऊ पुणे घेतला अभ्यास बघा. आणि हा भाऊ तर
तरी दोन हजार चोवीसचं गाईड वाजतंय.
हा मग दोन तेवीसचा अपेक्षित वाचतोय का?
अपेक्षित चोवीसच कोण येईल
अभ्यासच करत नाही का?
मग करतो ना अभ्यास. तू बस ना अभ्यासाला. दाखव पहिले दप्तर दाखव, दप्तर दाखव तो दप्तर.
ते पेपर शनिवारी.
नाही कार्यक्रम आहे ना, कार्यक्रम कधी आहे?
सेमीचा पेपर आहे भाऊ, सेमीचा पेपर.
शाळेत कार्यक्रम कधी आहे? ते ना रे मी ते पालखी निघणार आहे ना, कधी मग कार्यक्रम?
फायनली आई आणि आप्पा चालले मथुरेला. म्हणजे त्यांची आता गाडी आहे दीड वाजता, हे वाजला एक, दीड वाजता ते गाडीत बसणार आणि त्यानंतर जाणार. आज खूप म्हणजे लय लांबचा प्रवास आहे आणि पंधरा दिवसासाठी ते चालले, म्हणजे एकदम मन हळवं झालं आहे थोडंसं. पण आता जावं तर लागणार कारण की सेवा आहे तिथे स्वामी समर्थांची. तर चला त्यांना आज मस्तपैकी गाडीत बसून जातो. आले आता दर मथुरेला. पाया पडून घेते मला, तर मला पाया पडून घेते.
हो मी पाया पड राहायच्या, पाया पडायच्या. काका चावी द्या, गाडी सोडून
अरे गाडी कशी चावी
मी येते ना रे.
चाल चाल पण
थांबवली गाडी. आई आपण ते निघाले बघा.
हे तू गाडीवर बस आणि बॅगा घे.
घेऊ द्या घेऊ द्या घेऊ द्या.
तू बस ना रे मागे.
आई चालली बघा आमची. आम्ही चाललोय आता मनुदेवीला. जळगाव जवळ आमच्या इथं एक मनुदेवीचं ठिकाण आहे, खूप छान असं ठिकाण आहे ते बघण्यासाठी. सगळी फॅमिली, भाऊ बसला इकडनं, ओम्या इकडनं, साई मागे, अजून तेजू आणि भाभी यायची बाकी आहे, राजानीच हितू पण येतोय. तर चला आम्ही दाखवतो तुम्हाला मनुदेवी कुठे येतं. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि बघा, दर्शन घ्या मस्त. लेट झालोय म्हणजे आता वाजले चार, आता चार वाजता आम्ही तिथं पोहोचणार, साडेचार वाजता. मला तर नाही वाटत की गर्दी असेल म्हणून, पण बघू. बाबा गर्दी असेल का?
नाही, गर्दी नाही, मंगळवारी गर्दी राहते.
बघा अशी गाव आहेत आमच्याकडे छोटे छोटे.
आज सोमवार आहे ना, आज आज शनिवारी गर्दी एखाद्या टायमाला.
चोपडा जळगाव रस्ते आहे. लाल परी आमच्याकडची,
लाल पर नाही, वाईट.
लाल परी आहे ही बघ, ही वाईट परी आली पुढून.
जळगावला चालली ती चोपडा जळगाव.
ओ
तुम्ही कुठे चालले सर?
नदी आहे ही. बघा किती उंच असा पूल आहे आणि नदीचं पात्र पण खूपच मोठं आहे. चला मी चाललो. प्रसिद्ध असलेले बघा केळीचे वेपर्स घेतले मी मस्त खायला, एक नंबर. म्हणजे पाऊस, बाहेर पाऊस चालू आहे आणि मध्ये आम्ही केळीचे वेपर्स खातोय. ओम पण खातोय बघा आमचा. भारी आहे ना बाबा? ओमला जास्त आवडतात ते केळीचे वेपर्स, सगळे खाताय बघा.
तिखट नाही आलं पाहिजे.
हा तिखटच आहे ना बाबी?
तिखट असतंय. फिके दिसते सगळं ते तिखट, असे लाल राहतात ते, लाल लाल कलरचे राहतात.
हा आता खाली तिखट आहे, खाली तिखट आहे. आता
हम्म खाली तिखट लागलं पाहिजे.
केली एंट्री आता जंगलामध्ये बघा, मस्त असं जंगल आहे बघा. आणि चाललोय मी आता देवीला. बघा आता इथं दुकानं बिकानं लागले आहेत सगळ्या. आम्ही गाडी पण पार्किंग केली इथं. तर चला, आणि इथूनच बाजून पूजेचं सामान पण भेटला मस्त. तर चला आम्ही जातो आता मंदिरावर, तर बघत राहा व्हिडिओ. चला पटपट, मंदिर बंद जातं म्हणे पाच वाजता, तर मी पटपट चाललोय. मंदिर पाच वाजता बंद होतं असं सांगितलं खाली, त्यामुळे मी पटपट चाललोय वरती. बघा कशी धावपळ करत चालले आमचे पोरं पण. चला मंदिरात गेलं की व्हिडिओ काढू देतात का नाही मला माहित नाही, परंतु जर काढू दिला तर मी त्याचं दर्शन पण देतो. आता मंदिराच्या आवारात बघू. अरे पोहोचले रे.
आपण मोबाईल द्या ना.
दर्शन हा बघा, सगळ्यांचं दर्शन झालंय मस्त. चला पटापटा बघा, मंदिर खूपच जुनं असं मंदिर आहे इथं. मस्त मोठं असं मंदिर आहे एवढ्या सातपुडा जंगलामध्ये. आणि इथं दर्शन घेऊन एवढं मनाला समाधान वाटलं ना, विचारू नका, खरंच भारी आहे. आता आम्ही जातो इथं यज्ञशाळा म्हणून आहे बघा, इथं यज्ञ होतात. चला आम्ही तिथं दर्शन पण घेतो आणि त्याच्यामध्ये आपण रक्षा लावू देवाची. चला रे. बघा मित्रांनो, प्रख्यात मनुदेवीचा वॉटरफॉल आहे, पण सध्या पाऊस नसल्यामुळे वॉटरफॉल पण सध्या कोरडा आहे. इथं सगळे लोक येतात बघण्यासाठी. निसर्ग रम्य असं वातावरण आहे मस्त बघा, मस्त झालंय सगळ्या गोष्टी. फक्त धबधब्याला पाणी नव्हतं त्यामुळे, पण दर्शन झाल्यामुळे मस्त वाटतं एकदम. मी सगळ्यांनी आणि धबधब्यात तुम्हाला मी व्हिडिओ टाकला आहे बघा. टाइमपास म्हणून आम्ही मस्त शेंगदाणे पण खायला घेतलेत आणि वातावरण एवढं मस्त आहे ना की विचारू नका. एकदम निसर्गाचं निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि त्या निसर्गरम्य वातावरणामध्ये जो फील येतोय ना इथं मित्रांनो, खूपच भारी आहे. खरं सांगतो तर अशा ठिकाणी कधीतरी यावं माणसाने फिरायला. बघा पूर्ण सगळ्याकडे म्हणजे हिरवळ हिरवळ दिसते. अजून सध्या पाऊसही सुरू झाला नाही तरी एवढी हिरवळ आहे आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर इथं खूपच गर्दी असते असे म्हणतात लोक. तर पावसाळा जास्त झालेला नव्हता, त्यामुळे आता आम्हाला जे भेटलं ते बघितलं, तुम्हाला पण ते दाखवलं. तर चला आता आम्ही निघतो घरी. याने ही त्याने पेढा आणला होता, अख्खाच्या अख्खा ही त्याने एकट्याने खाऊन घेतला, कोणाला दिला नाही. कोणाला देत नाही हा. एवढा चालू गाडी पाय पुढे रे.
मला
बघा रस्ता. तुला काय पाहिजे रे मामा?
पाहिजे आवडतो, मला आवडतो.
हा? मोगॅम्बो खुश हुआ. मी रस्त्यातच एका ठिकाणी थांबलो. इथं सिद्धेश्वर शिव मंदिर आहे, आडगाव तालुका यावल. तर बघा म्हणजे आम्हाला आज भोलेनाथाचं दर्शन हवं होतं, तर खरंच दर्शन पण भेटलंय.
चप्पल पण नाही घेतली.
आणि मंदिराच्याच बाजूला आम्हाला एक जामणाचं झाड भेटलंय मस्त. तिथं मी सगळ्यांनी जामणं पण खाल्ली, जामण खाल्लेत. कारण जी जी इच्छा झाली आज त्यांची मनी इच्छा पूर्ण झाली आज. अं, अं, मला वाटत होतं की अं, कुठंतरी महादेव मंदिर भेटावं, त्याचं दर्शन घ्यावं आज, प-, प्रदोष काळ आहे तर. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आम्हाला वाटलं की जामणं खायचे, तर जामणाचं झाड आम्हाला रस्त्याला भेटलं नाही, कुठं जंगलाने आलं तरी. तर इथं येऊन मंदिराजवळच आम्हाला एक जामणाचं झाड भेटलं बघा. आम्ही सगळ्यांनी जामणं मस्त मनसोक्त खाल्लीत. तर चला मित्रांनो, पोहोचलोय मी आता घरी, अं, कारण की आज आम्ही गेलो होतो मनुदेवीला. तुम्ही ब्लॉगमध्ये बघालच, कारण की इथून मनुदेवी आमच्या इथून सत्तर किलोमीटर आहे. सत्तर किलोमीटर आम्ही फिरून आलो आहे, दर्शन घेऊन आलो आहे. खूप भारी वाटलं आणि मनापासून सांगतो की तुम्ही पण एक वेळा जा. आता सध्या पाऊस नाही आहे, पण पाऊस आल्यानंतर जेव्हा ते वॉटरफॉल चालू होतात तेव्हा बघण्यासारखा नजारा असतो तिथं मनुदेवीला. तर एक वेळा अवश्य जावा आणि देवीचं दर्शन पण घ्या आणि वॉटरफॉलचा पण मजा घ्या. तर चला आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.